नाव तुमचं?
माझा अवधूत ढोकणे आहे, भाजीपालेवाले.
भाजीचा व्यवसाय करता तुम्ही, याच्यावर तुमचा उदरनिर्वाह चालतो. आणि किती दिवसापासून हा व्यवसाय करता तुम्ही?
आता मी 7-8 वर्ष, 10 वर्ष झाले मी धंदा करतो सर. हा, 200-300 रुपये मजुरी आहे माझी. हो, रोडवरच बसला आहे, काही माझी दुकान वगैरे नाही साहेब. बस मला हे 2-4 मला घेणं आहे आणि विकणं आहे, मजुरी भाग करणं आहे बस.
म्हणजे साधारणतः या व्यवसायामधून किती मजुरी भाग मिळतो तुम्हाला?
200-400 रुपये मजुरी भेटते सर.
त्या 200-400 रुपयामध्ये तुमचं भागतं?
आता भागवा लागेल सर, दुसरा उपाय नाही आमच्याकडे.
भागवा लागेल म्हणजे काय सर, व्यवस्थित सांगा.
भागवा लागेल म्हणजे आम्ही दुसरा व्यवसाय करू शकत नाही. आम्हाला भाजीपाला विकास लागत, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आमच्याकडून हमाली वगैरे होत नाही.
बरं, आम्ही यासाठी फिरतोय की जे आपलं वर्धा लोकसभेमध्ये आता 26 एप्रिलला इलेक्शन होणार, मतदान होणार आहे, तर जे काही उमेदवार उभे आहेत त्याबद्दल काय सांगता आम्हाला?
आता उमेदवार वगैरे बद्दल तर आपल्याला थोडीशी माहिती कमी आहे.
तरी माहीत असेल ना, एक दोन नावं माहिती असेल ना तुम्हाला?
आमच्या उमेदवार म्हणजे आमचे अमर भाऊ आहे आणि आमचे ते बाहेरचे राजूभाऊ काय म्हणते त्याला काय तळस, रामजाजी तळस, ते तिकडून आहे. आम्ही काही इकडं म्हणजे तेवढी आपल्याला माहिती नाही आहे, पण आमच्या जिल्ह्याचे ते आमदार आहे, त्यांना आमच्या जिल्ह्याचा, वर्धा जिल्ह्याचा विकास करावे, माझं असं म्हणणं आहे.
बरं, एकंदरीत माहोल पाहता तर कोणाला
कोणी आला त्याच्याबद्दल आम्हाला काही नाराजी नाही आहे आमची.
असं तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं की कोणी यायला पाहिजे, कोण नाही यायला पाहिजे? आम्ही तुम्हाला म्हणत नाही की इकडे मोठं वोट करा किंवा तिकडे वोट करा, अजिबात नाही. असं माहोल एकंदरीत जर विचार केला आपण, कुठं बसतो, बोलतो, चर्चा होते, त्याच्यातून तुम्हाला काय वाटतं?
तर आमची चर्चा अशी आहे का आमच्या इकडे कमाल जास्त चालून राहिली आता आणि तुतारी खूप चालून राहिली, त्याच्यामुळे सांगू शकत नाही आम्ही तुम्हाला का टक्कर कशी आहे.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. आम्ही तेच म्हणत होतो, फक्त आम्हाला फक्त
हा संजय बुद्धीलाल शाहू.
हा व्यवसाय किती दिवसापासून करताय?
याला येले 15 वर्षे.
15 वर्ष इथेच करता का?
हा, ह्या रोड.
किती साधारण कमावता तुम्ही इथे?
कमावतो ना 400-500 रुपये.
400-500 रुपये. तर आम्ही यासाठी फिरतोय की जे सध्या आपले जे इलेक्शन चालू आहे, 26 तारखेला आपल्या इथं लोकसभेचं आपलं मतदान करायचं आहे, तर एकंदरीत आजूबाजूच्या चर्चेवरून आपल्याला काय दिसतं, म्हणजे कोणाची काय माहोल आहे?
माहोल BJP. हा.
बीजेपीचा माहोल कशा प्रकारचा आहे?
बीजेपीचा इकडे तिकडे बीजेपीचं माहोल दिसून आलं आणि हाय बी.
अच्छा अच्छा, म्हणजे जे विद्यमान खासदार होते, काय नाव आहे त्यांचं?
कोणाचं? रामदास तडस.
अच्छा, धन्यवाद, धन्यवाद. चला पुढे चला. एक पुन्हा भाजी विक्रेत्याकडे आपण आलेलो आहोत, त्यांना सुद्धा विचारून घेऊया काय म्हणतात ते. दादा, काय नाव आहे आपलं?
फिरोज खान. फिरोज खान.
हा व्यवसाय तुम्ही नेहमी करता, हाच व्यवसाय तुमचा? साधारणतः किती वर्ष झाले?
20 वर्ष झाली.
20 वर्ष. म्हणजे साधारणतः जे तुमचा जर विचार, मी तसा विचारू नये, पण जे तुम्ही कमावता का
हा, कमवतो. तरी काही कवा 1000 वाजते, कवा 2000 वाजते, कवा 50 वाजते, कवा काहीच नाही वाजत.
सध्या आपल्या संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे. एक टप्पा आटोपला 19ला, दुसरा टप्पा आपला वर्धा लोकसभेचा आहे 26 तारखेला. तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही उमेदवाराबद्दल आणि माहोल एकंदरीत कसा वाटतो तुम्हाला काय?
मला तर दोघांची आहे, आता माहीत नाही कोण येणार.
माहोल जरी दोघांचा आहे, काही प्रश्न नाही.
भगाना है बस, इसके सिवा कुछ नहीं बोलना। आज गुजरात में जाके देखो, हर बच्चा ड्रग्स ले रहा है। अंबानी के पोर्ट से ड्रग्स आ रही है और पूरे देश में बिक रही है। मैं गुजरात का मैं खुद प्रत्यक्षदर्शी हूँ, हमने देख के आया गुजरात में अच्छे अच्छे घर के बड़े लड़के ड्रग्स पी रहे। अंबानी के पोर्ट से पूरे के पूरे कैरेट के कैरेट आ रहा है अफगानिस्तान से और सब पूरे के पूरे बिक रहे। देश पूरा तब भी 100 साल पीछे चले गया। आज हिंदू मुसलमान के सिवा कुछ नहीं रहा देश के अंदर।
तो आप क्या चाहते हैं, क्या काका, हम आपका नाम जानना चाहेंगे प्लीज.
मोहम्मद अब्दुल जमील, आप बोलो, मैं ऑफिसर हूँ, एक्स ऑफिसर हूँ। मेरे को डर नहीं है, मेरे को ना किसी से नौकरी मांगना है। हम मालगुजार की औलाद है, हमने कुर्बानी दिया है, किसी से मांगा नहीं है। हाँ
हम आपको ये भी कहने नहीं आए कि आपका जो ओपिनियन है जो हाँ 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 हाँ, बोलिए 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 बोलिए
नहीं, मैं आया ना, मैं बोलना चाहता क्योंकि सब लोग डर रहे। मोदी मोदी के नाम से सब लोग डरते, कोई बोलना नहीं चाहता। मैं बोलना चाहता हूँ।
बोलिए बोलिए, जो आपको लगता है बोल दीजिए.
आज रोजगार नहीं है, ये बच्चे भटक रहे, सब देश जात के ऊपर लड़ रहे, उनके बच्चे विदेश में पढ़ रहे हैं, कोई अलग रहा है और ये जेलों में भर रहे। इनको मुसलमानों के खिलाफ भड़का रहे हिंदुओं को, और इनके बच्चे विदेशों में पढ़ रहे और ये जेलों में बैठे हैं सब जा जाके।
तो आप जैसे अपन आप जो आप यहाँ पे बात कर रहे हैं, तो एक जो नेशनल लेवल पे अपन बात करें, जो अभी फिलहाल जो सरकार है और जो नहीं है, तो आपको क्या लगता है कौन सी जो है सरकार वही आना चाहिए या कुछ बदलना चाहिए?
हाँ बिल्कुल बिल्कुल बोल ना। नहीं, ये सरकार तो होना ही नहीं, ये सरकार होना ही नहीं।
जी बोलिए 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 बोलिए. हाँ, तो तब जाके कुछ परिवर्तन हो जाएगा ऐसा लग.
काफी परिवर्तन होगा। जो सब हमको अच्छे दिन इनके नहीं चाहिए, 2014 के पहले जो अच्छे दिन थे वही चाहिए हमको।
अच्छा, क्या बात काका, thank you.
हाँ, ये अच्छे दिन नहीं चाहिए। जो 600 रुपये के अंदर सिलेंडर मिल रहा था, पेट्रोल 65 रुपये लीटर था, आज कहाँ के कहाँ महंगाई चले गई। आज मेरे को एक चीज़ बताओ, किसानों को तुम 6,000 रुपये दे रहे, 2 लाख रुपए का वो फर्टिलाइजर खरीदता, उसके बाद में 18% कितने होता है, 36,000 रुपये से ले रहे, 6,000 उसको दे रहे। किसान से ले रहे, तुम लूट रहे कि किसान को दे रहे?
क्या बात, क्या बात, बहुत बढ़िया.
भले आप वो लूट रहे हो रही ना। जीएसटी जीएसटी जीएसटी, 18% जीएसटी, पहले 4% आज 18% होने के बाद इतनी महंगाई बढ़ गई देश के अंदर, भूखमरी हो गई।